नमस्कार, Manboliमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपलं आयुष्य एकाच जागी थांबून आहे, काहीच नवीन घडत नाही आहे, काहीच असं नवं काही होत नाही आहे आपल्या आयुष्यात. आम्ही जिथं आहोत तिथेच आहोत, समोर जात नाही आहोत, पुढे जात नाही आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल तर आजची कथा तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, एकदा एका प्रसिद्ध देशाचे राजा दुसऱ्या देशाचा दौरा करण्यासाठी निघाले. त्या दुसऱ्या देशात गेल्यानंतर राजाचं खूप छान स्वागत झालं. लोकांनी छान पाहुणचार केला. तिथच्या राजाने त्यांना छान आपला देश फिरवला, सगळं काही दाखवलं. आणि राजा काही दिवसानंतर जेव्हा परत आपल्या देशामध्ये यायला निघाले तेव्हा त्या देशातील राजाने आपल्या देशातील ह्या देशातील राजाला एक खूप सुंदर पोपटांची जोडी दिली. ते दोन्ही पोपट पिंजऱ्यामध्ये व्यवस्थित होते. आता राजाने परत आपल्या देशात आल्यानंतर, आपल्या महालात आल्यानंतर ती पोपटाची जोडी एका झाडाच्या खाली ठेवली आणि त्याची देखभाल करण्यासाठी एका केअरटेकरची नेमणूक करण्यात आणि त्या दोन्ही पोपटांना उडायला शिकवण्यासाठी एका ट्रेनरची नेमणूक करण्यात आली. आता काही दिवस असेच निघून गेले. काही दिवसानंतर राजाने त्या ट्रेनरला आपल्या दरबारात बोलावून घेतलं आणि त्याला विचारलं की पोपट उडायला शिकलेत का, पोपटांची प्रगती कशी आहे? तर त्यावर त्या ट्रेनरनी घाबरत घाबरत उत्तर दिलं की साहेब, मला तुम्हाला काही दिवसांपासून ही गोष्ट सांगायची होती, पण माझी हिंमत झाली नाही, मी घाबरत होतो तुम्हाला हे सांगायला. पण त्या दोन पोपटांपैकी एक पोपट छान व्यवस्थित पद्धतीने उडायला शिकलेला आहे. तो तुमच्या महालाच्या वरतीसुद्धा उडू शकतो, एवढा उंच उडायला शिकला. पण दुसरा जो पोपट आहे तो झाडाच्या फांदीवरच बसून असतो, तो उडतच नाही आहे. हे ऐकून राजाला थोडी चिंता वाटायला लागली. त्यांनी महालातल्या आपल्या काही कर्मचाऱ्यांना बोलावलं आणि म्हटलं की याच्यावर काही उपाय असेल तर शोधा. थोडा विचार केल्यानंतर त्या लोकांनी राजाला एक सल्ला दिला की साहेब, आपण ना अशा व्यक्तीला बोलावू जो पोपटांविषयी काही जाणकारी ठेवतो, जाणकार व्यक्तीला आपण बोलवूया. ठरलं तर मग राजाने त्या अशा व्यक्तीचा शोध घ्यायला सुरुवात केली आपल्या राज्यामध्ये. खूप शोध घेतल्यानंतर त्यांना एक शेतकरी सापडला. शेतकरी महालामध्ये आला, त्याला समस्या कळली आणि तो पोपटांच्या जवळ गेला. काही वेळानंतर राजाचे जे दरबारी होते ते बातमी घेऊन आले की महाराज, खूप छान काहीतरी घडलं आहे, एक चमत्कार घडला आहे की तो पोपट उडायला शिकला आणि पहिल्या पोपटापेक्षा सुद्धा वरती उंच उडायला शिकलेला आहे. तर राजाला हे ऐकून नवल वाटलं, म्हणजे असं काय केलं ह्या शेतकऱ्याने आल्याबरोबर की तो पोपट उडायला शिकला. त्याने शेतकऱ्याला दरबारामध्ये बोलावलं आणि विचारलं की तुम्ही असं काय केलं की पोपट लगेच उडायला शिकला? शेतकऱ्याने उत्तर दिलं की महाराज, मी काहीही केलेलं नाही, मी फक्त तो पोपट ज्या फांदीवर बसून राहायचा ती फांदीच कापून टाकली.
मित्रांनो, आपल्या आयुष्याचंही असंच आहे. आपणही त्या पोपटासारखेच आहोत. आपल्याला आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर निघायची इच्छाच होत नाही. आपण त्या फांदीवरच बसून आहोत. असं होणार नाही की कोणीतरी येऊन त्या पोपटासारखं, त्या शेतकऱ्यासारखं ती फांदी कापेल आणि आपण उडायला शिकू. आपल्याला त्या कम्फर्ट झोनच्या बाहेर निघावं लागेल. मोठं काहीतरी करायचं आयुष्यात, काहीतरी घडायचं असेल, आपल्याला काहीतरी मिळवायचं असेल तर आपल्याला उडायला शिकायला हवं. आपण त्या फांदीवर बसून जर राहिलो तर आपण कधीही उडणार नाही. अगदी कशाही परिस्थितीत आयुष्याच्या दबावात येऊ नका. अशा भरपूर परिस्थिती आपल्या आयुष्यात येतील ज्या आपल्याला दबावात टाकतील, पण कोणीतरी येऊन आपली फांदी कापेल आणि नंतरच आपण उडू. त्याच्या आधीच आपण उडायला शिकूया. तुम्हाला ही Manboli कशी वाटली हे मला नक्की कळवा. तेव्हापर्यंत धन्यवाद. भेटूया पुन्हा एका नवीन मनबोलीसोबत.